सध्या भारतभर interstellar या सायन्स फिक्शन चित्रपटाची खूप चर्चा आहे. तसा हा चित्रपट आला 2014 साली, पण आता भारतात री रिलीज झाल्यामुळे या चित्रपटाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. यामध्ये एक सीन आहे की लीड ॲक्टर कूपर हा ब्रँडला यानातच सोडून आपल्या टार्स या रोबोटसह स्वतःला gargantua नावाच्या प्रचंड ब्लॅक होलमध्ये झोकून देतो. पण अनेकांचा या सीनवर आक्षेप होता की एखादा माणूस ब्लॅक होलमध्ये जिवंत राहणं पॉसिबल तरी आहे का? कारण black hole ही एक अशी गोष्ट आहे जी प्रकाशाला सुद्धा जिवंत सोडत नाही. पण याच्या मागे सुद्धा सायन्स आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून माणूस ब्लॅक होलमध्ये जिवंत राहू शकतो का हे सायंटिफिक वेने आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ कार्ल सेगन यांनी कॉन्टॅक्ट नावाची एक कादंबरी लिहिली होती. या कादंबरीवर आधारित 1997 साली चित्रपट सुद्धा प्रदर्शित झालाय. या कादंबरीमध्ये मुख्य नायिका एलनॉर ही ब्लॅक होलमध्ये उडी घेते असा प्रसंग आहे. यानंतर ती त्यात असलेल्या Worm Hole, ज्याला मराठीत कृमी विवर म्हणतात, त्याच्या सहाय्याने 26 लाईट इयर्स दूर असलेल्या अभिजित म्हणजेच विगा या ताऱ्याजवळ जाऊन पोहोचते. अभिजित जवळ असलेल्या ग्रहांपैकी एका ग्रहावर तिला पृथ्वीवर मृत झालेले तिचे पिता भेटतात. याचा अर्थ असा की या साऱ्या प्रवासात ती वर्तमानातून भूतकाळात प्रवेश करते. या प्रवासाला वैज्ञानिक भाषेत टाइम ट्रॅव्हल म्हणजेच कालप्रवास म्हणतात. आता black hole किंवा Worm Hole मध्ये जाता येतं का हा प्रश्न उद्भवतो. Worm Hole ही मुळात एक थिअरीच आहे. याला मराठीत कृमी विवर असं म्हणतात. असे होल ब्रह्मांडात कुठेही असू शकतात, ज्यांच्या माध्यमातून आपण कमी वेळात एका आकाशगंगेतून दुसऱ्या आकाशगंगेत पोहोचू शकतो. फेमस सायंटिस्ट albert einstien यांच्या थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीमध्ये आईन्स्टाईन रोझेन ब्रिज नावाची एक संकल्पना मांडण्यात आली आहे. Worm Hole तयार झाल्यानंतर लवकरच कोलमडून पडतात अशी ही संकल्पना सांगते. थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीमध्येच या संकल्पनेद्वारे प्रत्यक्ष सिद्ध करण्यात आलंय की आपण black hole किंवा Worm Hole जाऊ शकतो, कारण कोणतीही वस्तू ब्लॅक होलच्या मर्यादित अंतरावर आल्यानंतर तो स्वतः सारं आपल्या आत सामावून घेतो. रिलेटिव्हिटीमधील black hole ही थिअरी खरी ठरली. तुम्ही याचा पहिला फोटो सुद्धा पाहू शकता. पण व्हाईट होल आणि Worm Hole या अजूनही सैद्धांतिक कल्पनाच आहेत. आता हाच प्रसंग interstellar फिक्शन सिनेमात दाखवण्यात आलाय. एका मर्यादित अंतरावर आल्यानंतर कूपर हा स्वतःला टार्ससह ब्लॅक होलमध्ये झोकून देतो. आता प्रश्न येतो की तो जिवंत कसा किंवा इतक्या अफाट गुरुत्वाकर्षणामुळे त्याचे तुकडे का झाले नाहीत? कारण black hole ही एक अशी गोष्ट आहे जिथे भौतिकशास्त्राचा एकही नियम काम करू शकत नाही. याचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा भयंकर शक्तिशाली असतो. जर आपण लाईटच्या स्पीडने म्हणजेच 3 लाख किलोमीटर पर सेकंड असा प्रवास केला तरच त्या भयान काळोखात तग धरू शकतो. मात्र प्रत्येक वेळेला हे शक्य होणार नाही, कारण आईन्स्टाईन यांच्या मते विश्वात लाईटपेक्षा जास्त वेगाने कोणतीही वस्तू प्रवास करू शकत नाही. पण हा नियम ब्लॅक होलच्या आत लागू होत नाही, कारण तो प्रकाशाला सुद्धा गिळून टाकतो. आता यासाठी आपल्याला हे जाणून घ्यायला हवं की ग्रॅव्हिटी ही अंतराळ आणि काळ म्हणजेच स्पेस अँड टाइमला बेंड करू शकते.
सायंटिस्ट स्टीफन हॉकिंग यांच्या हॉकिंग रेडिएशननुसार ब्लॅक होलमध्ये गेल्यानंतर दोन गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे तुम्ही काही क्षणांमध्ये जळून खाक व्हाल किंवा तुम्हाला कोणतंही नुकसान होणार नाही, मात्र तुम्ही कृष्णविवरात कायमचे अडकून पडाल आणि यावेळी तुमचं संपूर्ण शरीर सुन्न पडू शकतं. आजपर्यंत कोणी हे सिद्ध करू शकलं नाही की ब्लॅक होलच्या सहाय्याने आपण थेट दुसऱ्या ब्रह्मांडात किंवा दुसऱ्या रहस्यमय जगात पोहोचू शकतो. मात्र वैज्ञानिकांनी मांडलेले अनेक सिद्धांत याच प्रतीक्षेत आहेत. ब्लॅक होलच्या बाहेरच्या कडीला इव्हेंट होरायझन म्हणजेच घटना क्षितिज असं म्हणतात. एखादा महाकाय तारा सुपरनोवामध्ये मरण पावल्यानंतर त्याचं ब्लॅक होलमध्ये रूपांतर होतं. यानंतर तो स्वतःच्या गुरुत्वाकर्षणामुळेच लहान होऊन पूर्णपणे अदृश्य होऊन जातो. यावेळी त्याच्या सेंटरमध्ये एक अदृश्य रूपी बिंदू तयार होतो, ज्याला सिंग्युलॅरिटी असं म्हणतात. ही एक अशी गोष्ट आहे जिथे फिजिक्सचे सर्वच नियम फोल ठरतात. यात सिंग्युलॅरिटीच्या चारही बाजूने कुंपण तयार होतं, ज्याला इव्हेंट होरायझन असं म्हटलं जातं. आता एक उदाहरण घ्या. तुम्ही ब्लॅक होलच्या जवळ तुमच्या साथीदारासह प्रवास करताय. तुम्ही त्याची साथ सोडून ब्लॅक होलमध्ये झेपावता. तुम्ही जेव्हा इव्हेंट होरायझन जवळ पोहोचता तेव्हा तुमच्या साथीदाराला तुम्ही एका भिंगातून एखादी वस्तू पाहिल्यावर जशी दिसते तसेच भासता. यासोबतच त्याला तुम्ही स्लो मोशनमध्ये ब्लॅक होलमध्ये पडताना दिसता आणि पूर्णपणे लाल होऊन नंतर अदृश्य होऊन जाता. या सगळ्या गोष्टी थिओरिटिकल असल्या तरी त्या खोट्या आहेत असं आपण ठरवू शकत नाही. दुसरं उदाहरण म्हणजे जेव्हा आपण ब्लॅक होलमध्ये पडतो तेव्हा इव्हेंट होरायझन जवळचा प्रकाश आपल्याला वळलेल्या आकृतीसारखा म्हणजेच डिस्टोर्टेड भासतो, ज्याला the photon sphere असं म्हणतात. यामध्ये प्रवेश केल्यानंतर बाहेरून येणारा प्रकाश आपल्याला गोल स्वरूपात हळूहळू दूर जाताना भासेल आणि अदृश्य होईल. काही वेळानंतर गुरुत्वाकर्षण इतकं भयंकर आणि शक्तिशाली होईल की आपल्या शरीराच्या खालच्या भागातील गुरुत्वाकर्षण हे डोक्यावरील गुरुत्वाकर्षणापेक्षा कोटीच्या कोटीपटीने जास्त असेल. यामुळे आपल्या शरीरातील सारे अणू अतिशय वेगाने खेचले जातील आणि सर्व कणांचं म्हणजेच पार्टिकल्सचं एका सरळ लांब रेषेत रूपांतर होईल. यावेळी आपलं शरीर एका स्पॅगेटीप्रमाणे होईल. याला वैज्ञानिक भाषेत स्पॅगॅटिफिकेशन असं म्हणतात. सिंग्युलॅरिटीकडे पोहोचेपर्यंत आपण अशाच स्वरूपात आणि लांब लचक असू अशी थिअरी काही वैज्ञानिकांनी मांडली आहे. माणूस ब्लॅक होलमध्ये जिवंत राहू शकत नाही हे कोणीही स्पष्ट करू शकलं नाही. मात्र तरीही वैज्ञानिकांनी मांडलेल्या सिद्धांतांच्या आधारे याचा छडा भविष्यातली पिढी नक्कीच लावेल असं अनेकांना वाटतं. कादंबरी ही काल्पनिक असते, त्यामुळे आपण कल्पनेच्या सहाय्याने ब्रह्मांडात काहीही करू शकतो. मात्र प्रत्येक गोष्ट मर्यादित असते. या मर्यादेचं पालन करूनच लेखक किंवा वैज्ञानिक तसे प्रसंग मांडतो. Interstellar मध्ये असं दाखवण्यात आलंय की एक रहस्यमयी सभ्यतेने म्हणजे परग्रही किंवा मानवी प्रगत सभ्यतेने शनिग्रहाच्या जवळ एक Worm Hole तयार केला किंवा पोहोचवलाय. याच वर्म होलच्या सहाय्याने ते gargantua नावाच्या ब्लॅक होलपर्यंत पोहोचतात.
आता जर ती सभ्यता मानवाला मदत करू इच्छित होती तर कूपरच्या अनेक साथीदारांचा मृत्यू का झाला? तर याचं उत्तर एकच, सर्व शक्तिमान ईश्वर आपल्याला केवळ मार्ग दाखवतो, मात्र त्या मार्गावर आपल्यालाच चालायचंय. अशाप्रमाणे तो Worm Hole आणि black hole सुद्धा तिथपर्यंत या प्रगत सभ्यतेनेच आणून ठेवलेला असतो. पण त्याच्या फिफ्थ डायमेन्शन मध्ये पोहोचण्याची जबाबदारी माणसाचीच होती. म्हणूनच कूपरचा त्या ब्लॅक होलमध्ये मृत्यू होत नाही आणि तो पाचव्या परिमाणात पोहोचतो. सांगायचं तात्पर्य एकच की कार्ल सेगन यांच्यासारखा महान वैज्ञानिक मनुष्याला कृष्णविवरात झोकून देण्याचा प्रसंग लिहू शकतो तर एखादा चित्रपट दिग्दर्शक का नाही? कारण किप थॉर्न या नोबेल अवॉर्ड जिंकलेल्या शास्त्रज्ञाच्या मदतीच्या आधारे हा चित्रपट तयार करण्यात आलाय. त्यातच चित्रपट असल्यामुळे थोडीफार सिनेमॅटिक लिबर्टी घेणं साहजिकच आहे. मात्र अशा वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या चित्रपटांची जगाला फारच गरज आहे. black hole ही ब्रह्मांडातील सर्वात सुंदर आणि तितकीच भयान खगोलीय गोष्ट आहे. आजवर मानवाने केवळ त्याच्याबद्दल सिद्धांतांद्वारे आपापली मतं मांडली आहेत. गेल्या वर्षी M87 या दीर्घिकेतील खऱ्याखुऱ्या ब्लॅक होलचा फोटो जगासमोर आला. आपण या ब्लॅक होलचं रहस्य कधी उलगडणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून आहे. मंडळी, माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर आपल्याला खूपच प्रश्न पडतात, पण हे प्रश्न पडणं सुद्धा महत्वाचं आहे, कारण त्यातूनच माणूस उत्तर शोधण्याच्या तयारीला लागतो, एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.